Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
रोल. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या निवडी आज कोल्हापुरात जिल्ह्यातील आणि शहरातील सदस्य आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाल्या. मला सांगायला आनंद वाटतो की या निवडी सर्वानुमते चर्चेत जी नावं पुढे येतील अशा पद्धतीनं एकमतानं या निवडी झाल्या. कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी भाऊसाहेब फासके यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी दीपक मांगले यांची निवड करण्यात आलेली आहे आणि शहराध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला तर उपाध्यक्षपदी विजय यशपत यांची निवड करण्यात आलेली आहे. मला सांगायला विशेष आनंद याचा वाटतो की डिजिटल मीडियाच्या क्षेत्रात महाराष्ट्रात महिला खूप गतीनं पुढे येत आहेत आणि त्यांचंही संघटन आमची संघटना बांधते आहे. आणि आज कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी महिला आघाडीच्या सायलीताई मराठे यांची निवड करण्यात आलेली आहे, तर उपाध्यक्षपदी अंजुम मुल्ला यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं कार्याध्यक्षपदी आमच्या भगिनी प्रीती कलढोणे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि सचिवपदी संगीता हुग्गे यांची निवड करण्यात आलेली आहे. याच पद्धतीनं राज्य पातळीवरची आघाडी आपण तयार करतोय. राज्याच्या प्रमुख म्हणून अगदी करमाळा तालुक्यातल्या एका खेड्यात जवळजवळ 100 यूट्यूब चॅनल आणि पोर्टल्सना बॅक ऑफिस म्हणून व्हॉइस ओव्हर असेल किंवा एडिटिंग असेल याचं काम करणारी एक आपली महाराष्ट्राची कन्या पायल गांधी हिच्याकडं आम्ही महिला आघाडीचं नेतृत्व दिलेलं आहे आणि या पद्धतीनं राज्यात आपल्या संघटनेची वाटचाल चालू आहे. मावळते अध्यक्ष माझे मित्र सुहास पाटील, शहराध्यक्ष प्रशांत चुयेकर यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघटनेचं कामकाज वाढवलं. सुहास पाटील यांना पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी आपण त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच पद्धतीनं विनायक कलडोने यांची देखील पश्चिम महाराष्ट्राच्या संघटकपदी आपण नियुक्ती केलेली आहे. तर एकूणच राज्यात संघटनेचं काम हे गतीनं वाढतं आहे आणि हे वाढत असताना राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत असतील किंवा पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले असतील, तेजस राऊत असतील संघटक, ही सगळी मंडळी ही संघटनेचे इतर पदाधिकाऱ्यांना घेऊन ही संघटनेचं काम गतिमान करते. आता मुख्य मीडिया म्हणून डिजिटल मीडिया हा मुख्य प्रवाह ठरत असताना एक सामाजिक जबाबदारी म्हणून काय केलं पाहिजे यावर देखील आम्ही काम करतोय. मला सांगायला आनंद वाटतो की पुढच्या महिन्यात पहिलं अधिवेशन ज्या पद्धतीनं आपलं महाबळेश्वरच्या भिलार या पुस्तकांच्या गावात झालं, दुसरं अधिवेशन कोल्हापुरातील कनेरी मठावर झालं, आता तिसरं अधिवेशन आम्ही सावंतवाडीला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा संकल्प आहे. त्या दिशेनं आमची सगळी तयारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.